अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयात दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. मॉडर्न उच्च माध्यमिक विद्यालय वसमतने यशाची परंपरा कायम ठेवत सतराव्या वर्षी गुणवत्ता कायम राखत कला, वाणिज्य, विज्ञान शाखेत सरासरी प्रथम. विद्यालयाचा सरासरी निकाल सत्त्याण्णव टक्के असून वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के, विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के, कला शाखेचा निकाल सत्त्याण्णव टक्के लागला आहे. अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत येथे इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे अध्यक्ष बी डी कदम सर, प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव विक्रम शिंदे, इंदिरा गांधी कन्या विद्यालय जवळा बाजारचे अध्यक्ष मुरलीधर मुळे, संदीप कदम, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सरिता पतंगे, प्रभारी प्राचार्य संध्या कातोरे, विद्यालयाच्या पर्यवेक्षिका शिंदे श्यामल उपस्थित होते. इयत्ता दहावी व बारावीतील सर्व गुणवंतांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, वसमत.
अ, सर्व महाराष्ट्रभर नुकताच दहावी आणि बारावीचा अ, निकाल जाहीर झालेला आहे आणि आमच्या मॉडर्न उच्च माध्यमिक विद्यालयाने बारावीचा निकालामध्ये उत्तुंग भरारी घेतलेली आहे. जवळपास सायन्स आणि अ, अ, कॉमर्सचा शंभर टक्के निकाल आणि आर्ट्सचा सत्त्याण्णव टक्के निकाल लागून आमच्या शहरामध्ये घवघवीत यश प्राप्त केलेले मॉडर्नच्या अम, कॉलेजनी. त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत या विद्यालयानं दरवर्षीप्रमाणे गेल्या पंचवीस वर्षापासून शहरात प्रथम क्रमांकाचं निकाल देण्याचं काम जे केलेलं आहे, ते याही वर्षी अ, प्रथम क्रमांक आमच्या विद्यालयाला मिळालेला आहे. जवळपास शहाण्णव पॉईंट अकरा टक्के निकाल आमच्या विद्यालयाचा लागलेला आहे. तीनशे आठ मुलींनी फॉर्म भरले होते आणि त्यामुळं हे घवघवीत यश आम्हाला जे मिळालेलं आहे, त्यामागे आमच्या सर्व संस्थाचालक, आमच्या संस्था बाराशिव हनुमान ग्रामीण शिक्षण संस्था प्रसारक मंडळ अ, संचलित आमच्या संस्थेचे अध्यक्ष अ, सचिव विक्रम पतंगे, अ, सहसचिव गजानन मुळे, संदीप कदम सर, आमच्या शाळेचे अध्यक्ष आदरणीय बाबा, इंदिरा गांधी कन्या विद्यालयाचे अध्यक्ष मुरलीधर मुळे काका, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी आम्हाला केलेल्या प्रोत्साहनामुळे आज हे आम्हाला यश मिळालेलं आहे. आमच्या या आपल्या या वसमत नगरामध्ये अ, कन्याशाळा एकमेव कन्याशाळा असल्यामुळे इथं पालकांचा जो विश्वास आहे आमच्या शाळेबद्दलचा, तो विश्वास आम्ही या निकाला च्या माध्यमातून प्राप्त केलेला आहे आणि अशा या घवघवीत यशाबद्दल अ, सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करते, आभार मानते. धन्यवाद. Thank you.